सांगतो, भजन कमी करा, शिक्षण कमी करा, शिक्षण कमी घ्या, पण अंगात ताकद असू द्या. बघा, ताकद असले तर सगळं चालते. आमचे ओळखचे परदेशी महाराज, राघवा, काय आवाज होतो, राघवा पुत्र सांगती चरित्र पित्यांचे, ज्योतीने तेजाची आरती. आता पोपट महाराज तसं सांगतात का नाही मला माहित नाही. चुंबळीचे नकाचे महाराज, क्या बात है, है हो, कळलं का? एक सांगतो, आवाज आहे तर सगळं आहे. बघा, मी स्वरात नाही पण तालात पक्का आहे. जीवनातलं मूळ तत्व सांगतो, ताल गया माल गया, कोण खातो? हो, वय झाल्यावर बायकोला सुद्धा आपण आवडत नाही. आता एकमेकाकडे बघू नका, नाही तर उद्या कोणच यायचं नाही. हा, कोरोना झाल्यावर बायकोनं माझं सुद्धा हातरून लांब टाकलं हवं. तिला म्हणलं का ग? लोक म्हणले ती आता कोरोनाने एक फायदा झाला बघा, गावगावच्या नकट्या पुरी कटल्या. बघायला गेल्यावर तोंडाला मास्क आणि सोशल डिस्टन्स, पोरगी हिकण्या का दिकण्या कळत नाही. तुम्हाला जमीन नसू द्या, नाक सरळ असावं. तुम्हाला वाडा राजवाडा नसू द्या, नाक सरळ असावं. तुम्हाला कुठलं पद नसू द्या, नाक सरळ असावं. तुम्हाला पेटी वाजवायची, पकवाज वाजवायची, तबला वाजवायची कला न येऊ द्या, नाक सरळ असावं. हा मूर्ख, हा समाज मूर्ख नाही आमच्या पाया पडायला. हा समाज मृदंग वाजवणाऱ्याच्या बोटावर प्रेम करतो. हा समाज जो भजन कीर्तन करतो त्याच्या कंठावर प्रेम करतो. हा समाज कीर्तनकाराच्या पोटावर प्रेम करतो. हा समाज आम्हा वारकऱ्यांच्या कीर्तनकाराच्या का पाया पडतो? त्याला माहित आहे जगामध्ये सरळ नाक असलेला एकच वर्ग आहे, आणि तो वर्ग कोणता आहे? मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
वारकरी संताची या वारकरी संताची या वारकरी संताची या वारकरी.
संताच्या पायावर मस्तक पायावर मस्तक पायावर मस्तक पायावर या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
मस्तक या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
मग हे वारकरी संत कोण स्पीकरवाला? हे वारकरी संत कोण? हे दोन पकवाजी. हे वारकरी संत कोण ऐकायला आले तुम्ही मायबाप? हे वारकरी संत चोपदार, हे वारकरी संत कीर्तनकार, कळलं का? हे वारकरी संत जे स्वयंपाक करतात ती सगळी मंडळी या वारकरी संत आहे.
संतांच्या.
मृदंग वाजवताना काय कोणाची भीडभाड राखायचं काय कारण? स्वयंपाक करताना आचार्य सुद्धा एकच विचार करतो, हा चांगलं. आणि लोक चांगलं बी जीव घाल नाही ते आता. अरे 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 फजिती करा द्यावं. एका गावाला गेलो शंभर टाळकरी होतं गात्याच्या वाजनाला. तुमच्यात आहे का गात्याचं भजन? आहे ना? गात्याच्या वाजनाला किती टाळकरी होतो आम्ही? शंभर. पाचच अभंग घेतलं आणि एक वाजवला. कालची एकादस, आज सोमवार, चैताचा महिना आणि दुपारा एक वाजल्या. मला म्हणजे बसा त्या हॉलमध्ये, सगळे आम्ही गेला आणि बसलो. ती माणूस सांगितलेला गेला निघून आणि दुसरा आला, तसंच बसला काय म्हणला, उठा झाडू द्या. पुन्हा आम्हाला बाहेर आणलं, झाडलं. पुन्हा जाऊन बसला, तो तिसरा आला, उठा आसन टाकू द्या म्हणला. आता रो आसन टाकलं. चौथा आला, उठा हा लय दिवस झाडला नाही काय नाही, दुराळ उठते, पाणी मारू द्या. आता रो ते आसन काढलं, पाणी मारलं, आसन टाकलं, पुन्हा बसला. मग पाचवा आला, मांडारे पत्रावळी म्हणला, मांडल्या. तर सहावा आला, आम्हाला म्हणला हात धुतलं का तुम्ही? मी नाही. मग त्या हौदावर हात धुवा की म्हणला. पुन्हा सगळी बाहेर आलो. ही जीव घालायची पद्धत आहे होई. आणि शंभरच्या शंभर जण पुन्हा येऊन बसलो. फुलपात्र, ग्लास, काय वाटी काय असं ते आणलं, पण मीठ आणा नाही ती, लिंबू आणा, काहीच आणि नाही ती. तर एका कोपऱ्याला एक म्हातारं होतं मिशाळो. ती म्हातारं बसून म्हणलं हरे राम हरे राम. मी त्याच्या शेजारी होतो. मी तुझं नरड दाबीन म्हणलं.
वाईला उद्वेग दुःखाची केवळ आणि भोगणे ते फळ संचिताचे.
दुःखाचे केवळ फळ संचितात.
ही ही गात्याला नव्हतं, भजनाला नव्हतं ती म्हातारं. उगाच शहाणपणा करायचा, मला लय येतंय. हरे राम तुझं नरड दाबीन. आधी वाढू दे हो, पुंडलिक म्हणू देईन तुला काय म्हणायचं ती म्हण. आणि ती म्हण मला काय करता देवाचं नाव गप म्हणलं. देवाचं नाव गाई गाई गडबडीत असतं. हा लक्षात घ्या. म्हणून करता जी करायचं ती उद्योग करावा. काय बोललेलं कळतंय वय? हा काही कळत नाही. हा सासून सुनाला विचारलं, ए सुमन सुमन, ती म्हणली काय? देवापुढला घंटा कुठं आहे ग? ती म्हणली फ्रीजमध्ये ठेवलाय. सासू म्हणली देवापुढला घंटा फ्रीजमध्ये का ठेवला? ती म्हणली आत्या पुस्तकात लिहिलंय, दूध एक तास तापवा आणि फ्रीजमध्ये एक घंटा ठेवा. मग तुला दुधाचं भगून ठेव म्हणलं तर फ्रीजमध्ये का देवापुढला घंटा?